नमस्कार मित्रांनो, सर्व मित्रांचे आपल्या माणदेश पॅटर्न या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. व्हिडिओचा तुम्ही थंबनेल बघितला असेल मित्रांनो की पोलीस भरती दोन हजार चोवीस ग्राउंड प्रक्रिया ही दिवाळीनंतर होण्याची शक्यता आहे आणि ही मित्रांनो शंभर टक्के शक्यता आहे. कारण आता तुम्ही बऱ्याच ठिकाणी किंवा व्हायरल झालेली जी बातमी आहे, वीस मे या तारखेस पोलीस भरती ग्राउंड प्रक्रिया सुरू होणार आहे. हां, तर पोलीस भरती ग्राउंडबद्दल आपण ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती सांगणार आहे की ग्राउंड कधी होईल. आपण सरळ सरळ सांगतो की दिवाळीनंतर होणार आहे, याची कारणे काय आहेत नेमकी त्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. आता मुळात जी लोक अकॅडमी वगैरे जे अकॅडमीवाले वगैरे आहेत ती व्हिडिओला कमेंट कर करतील की तू काय डी जी पी वगैरे आहे काय, दिवाळीनंतर होणार आहे, असं तसं वी वीस मेला होऊ शकत नाही. तर त्याबद्दल आपण सखोल माहिती बघणार आहे की जी सध्या अपडेट पोलीस भरतीची व्हायरल होत आहे, वीस मे रोजी ग्राउंड प्रक्रिया सुरू होणार आहे. त्यामुळे आता बरेच विद्यार्थी कोमात आहेत की त्यांना असं वाटतं की आपलं प्रॅक्टिस वगैरे कमी आहे. तर पहिली गोष्ट, तुम्ही जास्त लोड घेऊ नका, सकारात्मक विचार ठेवा आणि त्या दृष्टीनं प्रयत्न करा. आपले मित्र वगैरे चांगले प्रामाणिक ठेवा, कारण पोलीस भरती प्रक्रियेत बरेच असे मित्र असतात की दुसऱ्याचा गोळा जास्त गेला की ह्याच्या पोटात दुखतंय, त्याचं सोळाशे मीटर चांगलं झालं की ह्याच्या पोटात दुखतंय. म्हणजे आपली गोष्ट कोणती कमी आहे ह्याचा जास्त विचार करत नाहीत, पण एखाद्याची जास्त मार्क पडत असतील तर त्याचा जास्त लोक विचार करतात. त्यामुळे अशा गोष्टींपासून दूर राहा. आणि ज्या प्रकारे पोलीस भरती चालू आहे मित्रांनो दोन हजार चोवीस मूळ ही निवडणुकांचं वर्ष आहे आणि त्यामध्ये सुद्धा ही भरती प्रक्रिया सुरू आहे. तर त्या अनुषंगाने आपण संपूर्ण माहिती बघणार आहे. बरेच लोक सध्या म्हणजे वीस मेलाच ग्राउंड सुरू होणार आहे ह्या तारखेनुसार जी तारीख प्रसिद्ध झाली किंवा व्हायरल झाली, प्रसिद्ध म्हणण्यात येणार नाही पण व्हायरल झाली मोकळ्यात, त्या तारखेनुसार बरेच लोक भेलेत की आता दहा पंधरा दिवसात ग्राउंडचं कसं होणार आणि काय होणार, त्याचा पण जास्त लोड घेऊ नका. जरी प्रक्रिया झाली, आपला मुळात मित्रांनो ह्या भरती प्रक्रियेच्या ग्राउंडला विरोध नाही, ग्राउंड प्रक्रिया जरी झाली तरी चांगली गोष्ट आहे. मात्र आपलं सरळ सरळ असं मत आहे की ग्राउंड होऊ शकत नाही आणि का होऊ शकत नाही त्याचे कारण ह्या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहे. आता प्रथम या ठिकाणी मित्रांनो बघा की जी सध्या अपडेट आहे एकापेक्षा मित्रांनो ही पोलीस भरती मुळात दोन हजार बावीस तेवीस या वर्षाचे पोलीस भर पोलीस शिपाई भरतीमध्ये एकापेक्षा जास्त आवेदन अर्ज करणारे जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी हमीपत्र लिहून घेण्याबाबत आता त्या लोकांचे जे चलन आहे तीसुद्धा फी जाणार आहे. आणि दुसरी गोष्ट, त्यांना मुख्यालय जे तुमचं पोलीस जिल्हा पोलीस मुख्यालय आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला ही हमीपत्र त्या ठिकाणी भरून द्यायचं आहे आणि त्या ठिकाणी सांगायचं आहे की आम्हाला ह्या जिल्ह्यासाठी फक्त सिलेक्शन हवं आहे आणि त्याच जिल्ह्यासाठी तुम्हाला मित्रांनो ग्राउंडची संधी मिळणार आहे. अन्यथा जे उमेदवारांना वाटेल की आपण त्या ठिकाणी नाही गेलो तरी काय होऊ शकत नाही, तर त्या उमेदवारांचे जे आवेदन अर्ज आहेत ते रिजेक्ट होणार आहेत, ह्याचीसुद्धा दक्षता घ्या. आणि आता जी मित्रांनो तारीख आहे सगळ्यांच्या समोर वीस मे, वीस मे नंतर किंवा वीस मे ते पंचवीस तीस मेपर्यंत ग्राउंड प्रक्रिया सुरू होईल. जूनमध्ये तर सरळ सरळ तुम्हाला सांगतो अशक्य गोष्ट आहे. जूनचा तुम्हाला पहिला दोन तीन पाऊस पडू द्या, मग त्यांना समजेल की बाबा आपण ग्राउंड घेऊ शकतो का नाही. उन्हाळ्यात ग्राउंड घेऊ शकता, पण पावसाळ्यात मित्रांनो कधीच ग्राउंड झालं नाही याच्या अगोदर. इतिहास आहे, इतिहास बघा पोलीस भरतीचा, ज्यांनी ह्याच्या अगोदर भरत्या प्रक्रिया दिलेत किंवा एखादा तुमचा मित्र वगैरे असेल तर त्याला विचारा पावसाळ्यात कधी ग्राउंड शक्य आहे का. उन्हाळ्यात ग्राउंड होऊ शकतं, मंडप वगैरे टाकून तुम्ही आठ ते दहापर्यंत नियोजन करू शकता. मात्र ज्यावेळेस पाऊस येतो त्यावेळेस तुम्ही जी बनवलेलं ग्राउंड खराब होण्याची शक्यता असते, म्हणजे जास्तीत जास्त कोकणामध्ये जास्त प्रभाव याचा दिसून येणार आहे. आणि दुसरी गोष्ट सांगली कोल्हापूरला सुद्धा पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा पावसाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात असते. आणि तिसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो हे जे हमीपत्र आहे ह्याची शेवटची तारीख आहे सतरा पाच, म्हणजे सतरा पाचपर्यंत हीच विषय चालू राहणार आहे. एकापेक्षा जास्त आवेदन अर्ज जे उमेदवारांनी केलेत ह्याची प्रक्रिया मित्रांनो सतरा पाचपर्यंत चालू राहणार आहे. त्यामुळे सतरा पाचपर्यंत पोलीस भरतीचं हॉल तिकीट वगैरे ग्राउंडचं जे अगोदर असते, वीस मेला जर तुमचं ग्राउंड असेल तर साहजिक त्याच्या अगोदर एक आठवडा तरी तुमचं हॉल तिकीट येणं गरजेचं असतं. त्यामुळे सतरा पाचपर्यंत कोणतीही प्रोसेस होणार नाही. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो मित्रांनो या ठिकाणी की ज्यावेळेस पोलीस भरतीसाठी आमचे प्रयत्न वगैरे चालू होते त्यावेळेस देवेंद्र फडणवीस साहेबांनी <clears throat> सरळ सरळ सांगितलं होतं की आम्ही पोलीस भरतीचे फॉर्म भरून फक्त घेऊ आणि त्यानंतर एका वर्षानंतर ग्राउंड प्रक्रिया सुरू होईल, म्हणजे पोलीस भरती प्रक्रिया सुरू होईल. ज्या जे लोक त्यावेळेस अपडेटमध्ये होते, टी व्हीवर न्यूज बघत होती, त्या लोकांना माहितीच असेल की सरळ सरळ आपले जे माननीय गृहमंत्री साहेब आहेत त्यांनी सांगितलं होतं की फक्त आम्ही फॉर्म भरून घेऊ आणि ग्राउंड प्रक्रिया मित्रांनो म्हणजे पोलीस भरती प्रक्रिया एका वर्षानंतर, म्हणजे साहजिक मित्रांनो लोकसभा, विधान पावसाळा आणि विधानसभा ह्या त्या तिन्ही प्रक्रियेत ह्या तिन्ही प्रक्रियेनंतर नंतरच पुढील प्रक्रिया होईल. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो मित्रांनो, <clears throat> कसं असतं आता बऱ्याच लोकांना माहिती नाही की एखादा विषय कोर्टामध्ये वगैरे जर गेला असेल तर त्यावर वगैरे त्यावर स्टेसुद्धा येऊ शकतो किंवा त्यांच्या बाजूने जर निकाल लागत असेल, त्यांना जर न्याय मिळत असेल तर त्यांनासुद्धा वेळ दिला दिला पाहिजे आणि दिला जाईल मित्रांनो. कारण आता असंच विषय झाला आहे की डिपार्टमेंटली पी एस आयची पूर्वपरीक्षा झालेली आहे मित्रांनो, तर त्या ठिकाणी वयोमर्यादा पस्तीस वर्ष होती. बघा व्यवस्थित समजून घ्या, जे डिपार्ट बघा मग त्या ठिकाणी जे डिपार्टमेंटमधील जे लोक आहेत पस्तीस वयापेक्षा जास्त असणारे, त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला एक संधी मिळावी वयवाढ करून. मग आता पूर्वपरीक्षा तर मुळात झालेली आहे, मग पुढची परीक्षा पुढची जी मुख्य परीक्षा आहे ती कधी होईल कोणच सांगू शकत नाही मित्रांनो. मग त्यांना त्या ठिकाणी न्याय मिळतोय का नाही हे पण आपण सांगू शकत नाही. पण त्यांना जर न्याय मिळत असेल तर मग पुन्हा पूर्वपरीक्षा होते का काय सांगता येत नाही. पण महत्त्वाचं बघा पोलीस भरतीमध्ये जे वयवाढ मुद्दा आहे मित्रांनो, आता जे वयवाढ ज्यांचं वय जास्त आहे त्या उमेदवारांची अशी इच्छा आहे की आम्हाला एक शेवटची संधी हवी आहे, कोरोना वगैरे त्यांनी त्या ठिकाणी पी डी एफ बघू शकता, मुद्दा त्या ठिकाणी टाकलेला आहे. मुळात पोलीस भरती दोन हजार चोवीस मॅटमध्ये वयवाढ करण्यासाठी जी केस सुरू आहे त्याची इंटरिम ऑर्डर कोर्टाने दिली आहे आणि त्याने सांगितलं की सामान्य प्रशासन विभागाने हा मुद्दा गृह विभागाचा आहे हे मान्य केले आणि कोर्टाने गृह विभागाला वयवाढ करून देण्यासाठी आणि त्यावर विचार करून देण्यासाठी मित्रांनो वयवाढ करून त्यांनी सांगितलं की सरळ सरळ देण्यासाठी आणि विचार करून देण्यासाठी तेरा जूनपर्यंत वेळ दिला आहे आणि पुढील ऑर्डर तेरा जून रोजी येईल. म्हणजे तेरा जूनपर्यंत मित्रांनो कोणतीच प्रोसेस होऊ शकत नाही. म्हणजे तेरा जूनपर्यंत जर तुम्ही विचार केला तर मित्रांनो मात्र पोलीस भरती प्रक्रिया जून महिन्यात होईल असं कोणच सांगू शकत नाही फिक्स. आणि बरेच असे उमेदवार आहेत की त्यांचं एस सी बी सी प्रमाणपत्र त्यांना मिळालेलं अजून नाही. बऱ्याच लोकांनी त्या ठिकाणी आत्महत्या वगैरे केलेल्या आहे, एस बी सी बघू शकता ते व्हायरल वगैरे मध्यंतरी झालं होतं, त्यामुळे त्यांनासुद्धा ते प्रमाणपत्र मिळालं पाहिजे आणि त्यांनाही योग्यरित्या फॉर्म भरता आला पाहिजे. आणि त्यानंतर आता आपण बघतोय की मे जून जुलै मित्रांनो मेच्या एंडिंगला ते जून जुलै जुलै महिन्यात सर्वाधिक महाराष्ट्रामध्ये पाऊस पडतो. आपण पाऊस हे पोलीस भरतीला कारण सांगणार नाही आणि आपण तुम्हाला निगेटिव्ह म्हणून करणार नाही की पोलीस भरती प्रक्रिया होणार नाही वगैरे. पोलीस भरती होणार आहे पण त्यासाठी मित्रांनो वेळ लागू शकतो एवढंच आमचं सरळ सरळ म्हणणं आहे. ज्या प्रकारे जास्त ह्या बातम्या व्हायरल होत आहेत त्या मित्रांनो अकॅडमीला त्यांचा जास्त फायदा होतो. अकॅडमीमध्ये झपाझप ॲडमिशन होत आहेत आणि त्यांना त्या दृष्टीने जास्त फायदा होतो. या ठिकाणी बघा जिल्हाधिकारी अधिकारी कार्यालयातून प्रेस नोट जाहीर करण्यात आली की नागपूर जिल्ह्यासाठी पाऊस, वादळी वारा, गारपीट व मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट करता ऑरेंज अलर्ट त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे आठ मे ते नऊ मे. आणि कशी घेणार तुम्ही मे महिन्यात पोलीस भरती मित्रांनो? साहजिक गोष्ट आहे मे महिन्यात आणि जून महिन्यात, म्हणजे मे महिन्यात तुम्हाला सांगितलं सतरा मे पर्यंत हीच प्रोसेस डबल फॉर्मची चालू राहणार आहे आणि त्यानंतर जी प्रोसेस आहे वयवाढीचा मुद्दा हा त्या ठिकाणी उपस्थित आहे मित्रांनो. आणि त्यानंतर पावसाळ्याचे पूर्णपणे दिवस आहेत जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर आणि त्यानंतर विधानसभासुद्धा ऑगस्ट सप्टेंबरमध्ये विधानसभेचा कार्यक्रम सुरू होईल, प्रचारसभा वगैरे आचारसंहिता नंतर लागेल आणि त्यानंतर विधानसभाची निवडणूक झाल्यानंतर तुम्ही व्यवस्थितरित्या मित्रांनो म्हणजे आपल्या नोव्हेंबर ते डिसेंबर या दरम्यान एकदम व्यवस्थितरित्या भरती प्रक्रिया होऊ शकते. आणि याच्या अगोदर तुम्ही इतिहास बघा भरतीचा, कधीच मित्रांनो पावसाळ्यात भरती झालेली नाही. निवडणुका सोडा, निवडणुका भाग दोन आला, पण पावसाळ्यामध्ये कधीच भरती झाली नाही आणि ह्या वेळेस होईल असं कोण मी तर सांगू शकत. आता ह्या ज्या तारखा आहेत जास्त व्हायरल झाल्यात मान्य आहे, पण आता बघू आपण ह्या तारखेचा पण वाट बघू. पण दुसरी गोष्ट, तुम्ही तुमचं प्रयत्न बंद करू नका. एक टाईम सकाळचं ग्राउंड आणि संध्याकाळचं गोळा वगैरे शंभरसाठी प्रयत्न चालू राहू द्या. जर चुकून ग्राउंड झालं तर तुम्हाला मार्क चांगले मिळालेच पाहिजेत आणि जर नाही झालं तर मित्रांनो चांगल्या प्रकारे तुम्हाला वेळ मिळणार आहे आणि त्या वेळेचा फायदा करून घ्या. आम्हाला या ठिकाणी कोणालाही निगेटिव्ह करण्याचा विचार नाही, सर्वांना आमच्या सकारात्मक सकारात्मक दृष्टीने सर्वांना सांगण्याचा प्रयत्न आहे. ह्या ज्या जास्त बातम्या व्हायरल होत आहेत त्या अकॅडमीकडून मित्रांनो जास्त व्हायरल होत आहेत, ही पण लक्षात घ्या, कारण त्यांना ॲडमिशन जास्त मिळत आहेत. तुम्ही त्या ठिकाणी सहा महिन्याचं तीन महिन्याचं ॲडमिशन करू नका. त्यांचं जर म्हणणं असेल मे महिन्यात भरती प्रक्रिया होणार आहे तर एकाच महिन्याचं ॲडमिशन घ्या. त्यांना सांगा की सहा महिन्याचं घेऊन काय करू, भरती एका महिन्यात होणार आहे तर एकाच महिन्याचं ॲडमिशन घ्या त्या ठिकाणी.
तर वेळोवेळी आपण तुम्हाला पॉझिटिव्ह करण्याचा प्रयत्न करतच आहे. मात्र जे ग्रुपमध्ये लोक आहेत त्यांना प्रत्येक जे अप जे ग्रुपमध्ये लोक आहेत त्यांना प्रत्येक अपडेट ही व्यवस्थितरित्या माहीत असते. त्यामुळे आपले व्हॉट्सअप ग्रुप चॅनल जे टेलिग्राम चॅनल आहे त्याची लिंक आपण व्हिडिओच्या डिस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. तर सर्वांनी महत्त्वाचं त्यावरून जॉईन करा, कारण त्या ठिकाणी तुम्हाला प्रत्येक अपडेट पाहायला मिळेल. जरी ग्राउंड लवकर पी एस आय दोन हजार बावीस शारीरिक चाचणी कधी, तर हा सुद्धा मुद्दा त्या ठिकाणी उपस्थित आहे. मनुष्यबळ कमी आहे याचा अर्थ निवडणूक झाल्यावर होईल, पण पोलीस भरती पण आहे, त्यामुळे नेमकं कधी होईल सांगू शकत नाही. हे पण बरोबर आहे, कारण मनुष्यबळ मित्रांनो कमी आहे. एस आर पी एफ बाहेरच्या राज्यात विधानसभेसाठी बंदोबस्त आहे त्यांना, एस आर पी एफ बाहेर जाणार आहे मित्रांनो, त्याचासुद्धा विचार करा. कारण महाराष्ट्र पोलीस दलात होमगार्ड असतात, पण एस आर पी एफमध्ये एस आर पी एफमध्ये होमगार्ड हे पद नाही, त्यामुळे त्या ठिकाणी मनुष्यबळाचा तर खूप म्हणजे तफावत आहे. तर अजूनसुद्धा पोलीस भरती अर्जासाठी आणखी मुदतवाढ द्यावी हा मुद्दा त्या ठिकाणी मित्रांनो उपस्थित आहे. आणि जर पोलीस भरती मुदतवाढ जर मिळाली तर एस सी बी सी आणि ज्यांचं वय जास्त आहे त्या लोकांना शंभर टक्के याचा फायदा होईल, कारण त्यांचा वयवाढ मुद्दा हा त्यांना पॉझिटिव्ह त्यांना रिझल्ट आला तर ते सुद्धा लोक त्या ठिकाणी अर्ज अर्ज करू शकतात. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की लोकसभा निवडणुकीसाठी आजच्या आदर्श आचारसंहिता जाहीर करण्यात आली आहे. त्यामुळे निवडणूक कामकाजासाठी पोलीस यंत्रणा ला कामाला लागली आहे. बंदोबस्तासह कायदा सुव्यवस्था राखण्यात पोलीस यंत्रणा व्यस्त आहे. त्यामुळे भरतीची पुढील प्रक्रिया जून अखेरपर्यंत थांबवण्यात आलेली आहे. आता त्या ठिकाणी तुम्ही जर वीस मे आणि जून मग ह्याचा तुम्ही जरा विचार करा. ह्या ठिकाणी या ठिकाणी मित्रांनो सरळ सरळ महापोलिसनं सांगितलं की आम्ही जूनपर्यंत प्रक्रिया घेऊ शकत नाही, तर त्याचासुद्धा तुम्ही जरा नीट विचार करा. मेचा आणि जून अखेर याचा काहीच म्हणजे संबंध नाही. जून अखेरपर्यंत म्हणजे जर जूनपर्यंत जर भरती होऊ शकत नाही तर मित्रांनो जून जुलैमध्ये पाऊस कसा असतो हे सगळ्यांना माहिती आहे, सांगायची काही गरज नाही. मात्र आपले फॉर्म भरून झाले, त्यामुळे रेग्युलर प्रयत्न चांगल्या प्रकारे ग्राउंड वगैरे चालू राहू द्या. जी प्रक्रिया होईल अपडेट येईल ती तुम्हाला सांगितली जाईल. वैयक्तिक आम्ही आमची अपडेट सांगितले की तुम्हाला दिवाळीनंतरच पोलीस भरतीची पुढील प्रक्रिया होईल आणि तो निर्णय आपण बघू नेमका शंभर टक्के काय होतोय, लवकरच आपल्याला समजेल. कारण मे जून आता काय लांब नाही. तुमची वीस मेची तारीख तुम्ही दिली तर चांगल्या प्रकारे आपला सराव वगैरे चालू राहू द्या लेखी आणि ग्राउंडचा. आर पी एफसाठी जे लोक असतील त्यांनी तर नक्कीच ग्रुप जॉईन करा, फॉर्म भरून घ्या आणि तुम्हाला त्या ठिकाणी शंभर टक्के ग्रुपचा फायदा होईल. <clears throat> त्यामुळे जास्त ताणतणावात घेऊ जाऊ नका, निगेटिव्ह होऊ नका, चांगल्या प्रकारे तयारी करा. जेवढा वेळ आहे तेवढा आपल्या अभ्यासासाठी आणि ग्राउंडसाठी द्या, बस. बाकी काहीच विचार मनात घेऊ नका आणि दुसरी कोणतीही गोष्ट करू नका. निगेटिव्ह लोकांपासून दूर राहा, सकारात्मक राहा आणि सकारात्मकतेने विचार करून आपला रिझल्ट कसा येईल याच्याकडे लक्ष द्या. सर्वांना बेस्ट ऑफ लक. धन्यवाद मित्रांनो. जरी तुमच्या काही अडीअडचणी असतील, समस्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये टाका, आपण जरूर विचार करू. आणि तुमच्या पण या भरतीबद्दल काय प्रक्रिया असतील की नेमकी भरती प्रक्रिया कधी होईल, तुम्ही पण आता म्हणजे दोन दोन तीन तीन भरती प्रक्रिया दिल्यामुळे तुम्हाला पण चांगला अनुभव आलेला असेल की भरती प्रक्रियामधील नेमकी भरती कधी होती, कोणत्या काळामध्ये होती, कशी प्रक्रिया होती, किती वेळ लागतो, पाठीमागची भरती प्रक्रिया कशी झाली, ते लोक ट्रेनिंगला कधी गेले, ट्रेनिंग कसं चालू आहे आणि मुंबईचे आत्ताशी लोक काही ट्रेनिंगला गेलेत, सर्वांना माहितीच आहे. चालेल, ठीक आहे, सर्वांना बेस्ट ऑफ लक. धन्यवाद मित्रांनो.